कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला फायनान्सच्या वसुली गुंडांपासून होणारा नाहक त्रास थांबवण्यासाठी मनसे कोल्हापूरतर्फे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोरे यांच्या नेतृत्वाखाली आज धडक आंदोलनाला या ठिकाणी प्रारंभ केलेला आहे. कोल्हापुरातले फायनान्स कंपनी आणि बँकांचे जे वसुली गुंड आहेत, जे हायदोस घालून नागरिकांना शिवीगाळ करतायत, मारहाण करतायत, आज रात्री अपरात्री त्यांच्या घरात घुसून त्यांच्या वस्तू उचलून नेत आहेत. इतकी दादागिरी जी वाढलेली असताना जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे सुस्तपणे झोपलेलं आहे. ह्यांना जागं करण्यासाठी आज आवाज दिलेला आहे. येणाऱ्या 7 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जिल्हा उपनिबंधक, सर्व बँका, फायनान्स कंपन्यांचे प्रतिनिधी. इथून पुढे आमचं कोल्हापूरच्या जनतेला आवाहन आहे, जर कोणते वसुली एजंट आपणाला त्रास देत असतील तर आपण मनसे पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधा, आम्ही आपणाला न्याय मिळवून देऊ. 7 दिवसामध्ये जर प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न सोडवला नाही तर कोल्हापुरातल्या फायनान्स कंपन्या व बँकांचे जे वसुली गुंड आहेत त्यांना रस्त्यावरती कपडे फाडून मारल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही.
प्रयाग चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक चिखलीगावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील, उपसरपंच शारदा कांबळे, ग्रामसेवक सतीश पाहणारे, तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ.